पश्चिम महाराष्ट्रातील बहुचर्चित चोवीसाव्या राज्यस्तरीय कोल्हापूर शाहू मॅरेथॉन स्पर्धेत पुरुषांच्या गटात टी ए बटालियनच्या दिपक कुंभार यांनी विजेतेपद पटकावलं. महिलांच्या गटात मुंबई पोलीसच्या साई गीता नाईक यांनी पहिला क्रमांक पटकावला. राज्यभरातून या स्पर्धेसाठी सात हजार स्पर्धक सहभागी झाले होते. मान्यवरांच्या हस्ते या स्पर्धेचं बक्षीस वितरण झालं.
श्री बिनखांबी गणेश मित्र मंडळाच्या वतीनं प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी राज्यस्तरीय कोल्हापूर शाहू मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. बिनखांबी गणेश मंदिर इथं आज सकाळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन झालं. यावेळी माजी आमदार मालोजीराजे छत्रपती, योगेश जाधव, पारस ओसवाल, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे अध्यक्ष महेश जाधव, मधुरिमा राजे छत्रपती, बाळासाहेब कडोलकर, अरुण आराध्य, जितेंद्र धारू, अभय देशपांडे, उद्योगपती चंद्रकांत जाधव, मोहनराव जाधव, डॉक्टर संघवी, शाहू मॅरेथॉनचे कार्याध्यक्ष चंद्रकांत झुरळे, नंदकुमार पनोरीकर, बंडोपंत घोरपडे, सत्यजित सातपुते, धीरज पाटील यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. पुढील वर्षीच्या रौप्य महोत्सवी मॅरेथॉन स्पर्धेसाठी कायमस्वरूपी भरीव निधी देण्याची ग्वाही पालकमंत्री पाटील यांनी केली. मालोजीराजे छत्रपती यांनी एक लाख रुपये देण्याची घोषणा केली. या स्पर्धेसाठी राज्यभरातून सात हजार स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभाग घेतला होता. यावर्षी मुलांना सोशल मीडियापासून दूर ठेवा आणि वाचन संस्कृती वाढवा असं या स्पर्धेचं घोषवाक्य होतं. पहिल्या दहा, बारा, चौदा आणि सतरा वर्षाखालील शालेय मुला-मुलींच्या स्पर्धा झाल्या. त्यानंतर पंचेचाळीस आणि पंचावन्न वर्षावरील पुरुष आणि महिला प्रौढ गटाची स्पर्धा घेतली गेली. त्यानंतर खुला पुरुष आणि महिला गटाची स्पर्धा घेण्यात आली. खुला पुरुष गटात एकवीस किलोमीटर तर महिला गटात दहा किलोमीटर अंतर देण्यात आलं होतं. पुरुष गटात कोल्हापूर टी ए बटालियनचा दिपक कुंभार यानं एकवीस किलोमीटरचं अंतर एक तास दोन मिनिटं आणि अठरा सेकंदात पार करून पहिला क्रमांक पटकावला. तर महिला खुल्या गटात मुंबई पोलीसच्या साईगीता नाईक हिनं विजय मिळवला. दहा, बारा, चौदा आणि सतरा वर्षाखालील मुला-मुलींच्या गटात ज्ञानराज नाईक नवरे, अंजली वायसे, आघुजी घागरे, धनश्री तेली, सुमंत राजभर, पायल मोरे, ओंकार पन्हाळकर, प्राजक्ता शिंदे यांनी प्रथम क्रमांक पटकावले. पंचेचाळीस आणि पंचावन्न पुरुष आणि महिला प्रौढ गटात कल्लाप्पा तिरपीर, प्राजक्ता सरदेसाई, केरबा गुरव यांनी विजय मिळवले. विजेत्या स्पर्धकांना महापौर सरिता मोरे, पुढारीचे संपादक प्रतापसिंह जाधव, आमदार राजेश क्षीरसागर, माजी आमदार कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या हस्ते बक्षिसं देऊन गौरवण्यात आलं. यावेळी संजय मंडलिक, मंडळाचे अध्यक्ष किसन भोसले, स्पर्धा संयोजन समितीचे चंद्रकांत झुरळे, प्रतापसिंह घोरपडे, दत्ताजी कदम, संदीप जाधव, जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशनचे R B Patil, S B Suryavanshi, शहरातील विविध क्रीडा मंडळे, तालीम संस्थांचे पदाधिकारी, क्रीडा पुरस्कार प्राप्त खेळाडू, शहरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.